वीर शिरोमणी महाराणा प्रताप की भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की.
Pune Digital Media आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण दूधभट्टी येथे आज डुल्या मारुती या चौकामध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याजवळ आपण आलेलो आहे. याविषयी माजी नगरसेवक व या जागेला हा पुतळा बसवण्यात जेव्हा आलेला असताना त्यांची संकल्पना व त्यांचे शिल्पकार या आपल्या समोर आहेत. सुरेशजी परदेशी, किशोरजी राजपूत, मनीषजी साळुंके या आपल्याला याविषयी थोडक्यात माहिती देतील. Pune Digital Media आपले स्वागत आहे. आपण वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं स्मारक म्हणून आपण या जागेला उभं केलेलं आहे. त्याविषयी सुरेशजी यांनी जे संकल्पना केली त्याविषयी Pune Digital Media थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. प्रथमतः तुमच्या चॅनेलला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही अशा ऐतिहासिक गोष्टींना तुम्ही त्याला उजाळा देता, त्याबद्दल तुमचे मनापासून तुमच्या चॅनलचे आभार व्यक्त या ठिकाणी करतो. आणि आज सर्व नागरिकांना, संपूर्ण देशातल्या सर्व नागरिकांना मी महाराणा प्रताप जयंतीच्या जे शासकीय महाराणा प्रतापांची जयंती आज त्या तारखेप्रमाणेची आहे, तिथीप्रमाणेची ते 29 तारखेला आहे मेला, पण त्या तिथीप्रमाणे आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरात जल्लोष असतो, खूप मोठ्या दिमागदाराने शोभायात्रा वगैरे असतात, त्या आम्ही सर्व क्षत्रिय राजपूत समाज त्यामध्ये सहभागी असतो. आज या ठिकाणी मला एवढंच सांगायचंय की हे जो डुले मारुती आहे हा ऐतिहासिक डुले मारुती मंदिर आहे. म्हणजे याला जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, यांची प्रथा चालत आलेली आहे आणि हे त्यांची पदश्चरण या ठिकाणी या मंदिराला झालेले, त्यांचे अभंग कीर्तन वगैरे झालेली आहे.
स्पर्श झालेला आहे.
असं ऐतिहासिक हे पुण्यनगरीमध्ये आणि या पुणे शहरातलं ऐतिहासिक दूध केंद्र, दूध भट्टी, 12 पेठेतलं ज्यावेळी हे पुणे शहर होतं त्यातली ही दूध भट्टी, या दूध भट्टीचं नाव वीर शिरोमणी महाराणा प्रताप म्हणजे राष्ट्र पुरुष ज्याला आपण म्हणतो, त्यांचं नाव त्यावेळी तिथं त्या महाराणा प्रतापांच्या दूध केंद्र म्हणून ही जी ओळख आहे. आज आपण पाहिलं की या ठिकाणी मागं डुल्या मारुती मंडळ आणि आमचे सुरेंद्र मामा, आमचे परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पैलवान आहे ते स्वतः देखील, त्यांचा वारसा पैलवानगिरीचा त्यांच्या कुटुंबातला आहे आणि मंडळ देखील अनेक वर्ष म्हणजे नवरात्र असेल, गणपती उत्सव असेल, अनेक उत्सव ते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये होत असतात. सुरेंद्र मामा आणि आमचे सुमेरभाई परदेशी हे सगळे या परिसरातले या मंडळाचे कार्यकर्ते. मी एवढंच सांगू इच्छितो की महाराणा प्रतापांचं करू तेवढं यांनी जे काय प्रेरणा दिलेली आहे, यांनी जे काय आपल्याला संदेश आपल्या धर्माकरता, आपल्या राष्ट्राकरता जे त्यांनी आपल्याला जे काय त्यांचं योगदान दिलं, त्यांचं बलिदान, त्यांच्या जीवनाचं, त्यांचा राजपाट त्यांनी त्याग केला, असे आपले वीर शिरोमणी Maharana Pratap आणि त्या महाराणा प्रतापांचा वारसा पुढे चालवणारे, त्यांच्या प्रेरणेप्रमाणे पुढे काम ज्यांनी ज्यांनी या देशाचं केलं, नेतृत्व केलं, असे आपल्या या माती मातृभूमीमध्ये जन्मलेले आपले छत्रपती शिवराय हे देखील मा जिजाऊ स्वतः त्यांना महाराणा प्रतापांचे आदर्श देत होते. आपले बाजीराव पेशवे असतील त्यांना देखील त्यांना ते आदर्श महाराणा प्रतापांचे देत होते. असे एवढे राष्ट्रपुरुष आपले Maharana Pratap यांचं कीर्ती आणि त्यांचं नाव आणि त्यांचं महत्व एवढं या हिंदुस्थानाकरता एवढं प्रेरणादायक आहे, म्हणून तेवढं सांगू तेवढं कमी आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगेल की या ठिकाणी अतिशय सुंदरपैकी महाराणा प्रतापांचा या ठिकाणी स्मारक आमचे सुरेंद्र मामा परदेशी आहेत, त्यांच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महापालिकेचे देखील आणि इथले स्थानिक कार्यकर्त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हाला येता येतं महाराणा प्रतापांचा पुष्पहार घालून त्यांना वंदन करता येतं, त्यांचं नमन करता येतं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. वीर शिरोमणी Maharana Pratap की जय. धन्यवाद.
आपले स्वागत आहे.
नमस्कार.
दोन शब्द बोला आपण.
दोन शब्द बोलायला तुम्ही लावले त्याबद्दल तुमचे आभार. खरं तर आज महाराणाजींची, ज्यांनी संपूर्ण हिंदुस्थानला एक चैतन्य दिलं, एक हिंदुत्वाचा वारसा दिला, शौर्य दिलं, त्याग काय असतो, शौर्य काय असतं, असं दिलेल्या महापुरुषाचा आज जयंती आहे. आज खऱ्या अर्थाने देशाला एक आनंदाचा दिवस आहे. त्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या ज्या पवित्र भूमीत आपण उपस्थित आहोत, उभे राहिलेलो आहोत, जिथं महाराणाजी आहेत, या ठिकाणचा संपूर्ण इतिहास आता मनीषजींनी थोडक्यात सांगितला, मी काय त्यात जात नाही. परंतु मी एवढंच सांगतो की या पुणे शहराला खऱ्या अर्थाने जी पार्श्वभूमी आहे, जशी इतर समाजाची आहे तशी राजपूत समाजाची बी मोठी पार्श्वभूमी याला. या संपूर्ण पट्ट्यामध्ये तुम्ही पार किराड गल्ली असेल, परदेशीपुरा असेल, लोधी गल्ली असेल, लोहारांचा एरिया असेल, हा प्रचंड राजपूत समाज विविध पंथात विखुरलेला, तो जास्त करून पुणे जिल्ह्यात या ठिकाणी. ही विशेष बाब तुम्ही नोंद घ्या. आणि हे मी समाजाला मी संदेश देईल की हे तुम्ही लक्षात घ्या, आपण कम नाहीये. परंतु मला सांगायचं काय, ज्यावेळेस महापालिका या ठिकाणी पुणे शहरामध्ये पुणे मनपा झाली, तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो, मोतीलाल भैया त्यावेळेस एक करारी माणूस होता.
मोतीलाल
असे असे नगरसेवक या पुण्यामध्ये कमीत कमी 75 नगरसेवकाची महापालिका असताना 10-11 नगरसेवक राजपूत समाजाचे असायचे.
हे विशेष तुम्हाला सांगतो, कारण या समाजाच्या लोकांमध्ये उपजत एक ताकद आहे त्यांची, ती त्यांचे जो डीएनए आहे ना तो लढायचा आहे, लोकांसाठी भांडायचा आहे, अन्यायाविरुद्ध लढायचा आहे.
लढवय्या
म्हणून राजपूत समाजाचे ते थोडे ह्याच्यात बी आमच्या 11-11 10-10 नगरसेवक असायचे आणि ते सगळे होते. विश्वनाथ परदेशी असू दे, किराड असू दे, मोतीलाल परदेशी असू दे, राजन काचे असू दे, मिलिंद काचे असू दे, किंवा अनेक लोक, नावं किती घेऊ, मनीषजी साळुंके समोर यायचे. पण हे असे हा वारसा ह्याला महापालिकेत असायचा. परंतु मला अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं, कोणाला वाईट वाटेल तरी, आमच्या समाजावर राजकारण झालं, आमच्या समाजाचा, या राजपूत समाजाचा वापर केला लोकांनी, आम्हाला फडकं दाखवलं, जसं लाल फडकं दाखवून बैल कसा त्याच्या मागं जातो तसं आम्हाला ह्यांनी फडकं दाखवलं आणि आमच्या सगळ्या समाजाला भरकोट नेलं, आमच्यात विभाग केले आणि आमच्या लोकांची नगरसेवक संख्या, सत्ता आमच्याकडनं कमी झाली. पण ही कमी झालेली संख्या आम्ही एक छोटंसं का होईना आम्ही प्रयत्न करतोय. हा जो धुराळा जो बसलाय आमच्या समाजाच्या ह्याच्यावर, त्याला आम्ही फुंकर घालतोय, त्याला आम्ही नवतेजात नेणार. आणि आम्ही सगळे पैलवान आहेत, हे तर सगळे आहेत, प्रमोद आहे, मनीषजी सारखी लोक आहेत, आम्ही त्याच्यावर फुंकर घालून ती मरगळ आलेली झटकणार आणि राजपूत समाज पुन्हा या देशासाठी, या शहरासाठी, या राज्यासाठी पुन्हा सज्ज झालेला असेल. कारण मी का बोलतोय की आमची संख्या बी तेवढी, संपूर्ण पुणे जिल्ह्यात आमची जवळजवळ 3-3.5 लाख राजपूत आहेत आणि आमची कॉर्पोरेशन मध्ये लोक किती असतात, एकाच दुसरा.
एका दुसरा
म्हणजे हे होतंय काय नेमकं, आमच्या शौर्य आहे, आमच्या लढाईची ताकद आहे, वेळ पडली तर आम्ही येतो पुढं.
सामाजिक कार्यकर्त्यांची इच्छाशक्ती.
पण सत्तेमध्ये आम्हाला कुठलाच राजकीय पक्ष घेत नाही का? तुमच्या बापाची सत्ता आहे का? आमचा समाज बी आहे ना, त्याग केलेला आहे आम्ही. आमचे स्वातंत्र्य होत असताना या देशात 600 अनेक संस्थांना आम्ही विलीन केली आमच्या राज्यांनी. आमचा त्याग आहे सगळे. मग तुम्ही आमच्याकडे राजकीय पक्षांनी बी लक्ष द्यावं, नाही तर आम्हाला तुमच्याकडे लक्ष द्यावं लागेल. हा आज या ठिकाणी जयंती निमित्त गर्भीत इशारा देतो. हा, तुम्हाला वर बसवलं तसं खाली बसवणार आम्ही, लक्षात ठेवा. आमच्या समाजाला न्याय दिला पाहिजे, एवढंच बोलतो. नमस्कार.
धन्यवाद.